करण्यापूर्वी चौरंगा कोणाला कोणाला माहिती आहे? हात वरती करा. चौरंगा. आता चौरंगा काय तुम्हाला समजावतो. First I will explain you what is the meaning of Chauranga. अनेक वेळेला जेव्हा बलात्कार होत असतात, तेव्हा तो मणिपूरचा बलात्कार असो किंवा मणिपूरच्या महिलेला भर रस्त्यात तिची मिरवणूक काढली जाते, त्यावेळेला तिला न्याय मिळायला 2 महिने जातात. आता कुठेतरी दिल्लीला बलात्कार होतो, तेव्हा तिचं तर आयुष्य निघून जाते, पण तिला काय न्याय मिळता मिळता अनेकांची केस निघतात. आणि अर्थात आपल्याला असं सुद्धा माहिती असेल की एक बाई होती जी कोर्टामध्ये बसली होती, तिला जेव्हा न्याय मिळाला तेव्हा ती सांगत होती का याच्यातले दोन आरोपी मेले आणि एक आता म्हातारा झालाय. अर्थात आपल्याचं हे दुर्दैव असं आहे. चौरंगा काय असतो? चौरंगा. छत्रपती शिवाजी महाराजांची वय वर्ष 14. किती वय वर्ष? किती? 14. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोर्टामध्ये एका गावातील वरिष्ठ पदाधिकाऱ्याचा, म्हणजे एका मोठ्या पाटलाचा निर्णय येतो. तो निर्णय असा असतो की त्या व्यक्तीने एका विधवा बाईचा बलात्कार केलेला असतो. 14 वर्षाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी निकाल लावला. त्यांनी कुठच्या नेत्याची राय घेतली नाही, कुठल्याही सेनापतीची राय घेतली नाही, परंतु त्यांनी एक निर्णय असा दिला की या पाटलाचा चौरंगा करा. काय करा? काय करा? महिलांना बोला, काय करा? चौरंगा म्हणजे काय? ऐकून घ्या. हा चौरंगा म्हणजे त्याचे हात पाय कलंक केले पाहिजेत. दुसरी गोष्ट, जशी माणसाला भूक लागते तसं त्याला जेवण न देता त्याला जेवणाची भूक लागली पाहिजे, या लस्ट आणि या बलात्कार केलेल्या प्रवृत्तीची भूक लागली नाही पाहिजे. असं करून त्या पाटलाचा चौरंगा केला आणि त्याला भर गावामध्ये असं काय ठेवलं की येता जाता माणूस त्याच्याकडे बघत होता. हा न्याय कोणाचा होता? छत्रपती. वय वर्ष किती होती त्यांची? 14 ते 16 वयाच्या गटामध्ये. आज कलकत्ताला बलात्कार होतोय. महिलांनो, या वसई विरारकरांना आणि या महाराष्ट्रकरांना सांगतो, आपल्याकडे दोन घटना घडल्या. बेलापूरची घटना, अक्षताताईवरती बलात्कार करण्यात आला, जयश्रीताईवरती, मला यशस्वीताईवरती बलात्कार करण्यात आला. अहो, महाराष्ट्र झोपतो कुठे? कलकत्त्यासाठी तुम्ही उभे राहता, मग महाराष्ट्रात होते तेव्हा आपण जातो कुठे? लक्षात ठेवा, बलात्काराची जात नसते, बलात्काराचं राज्य नसतो आणि बलात्कारी.
महिला ही कुठे प्रोफेशनल आहे हे नसते, ती तिच्यावरती घटना झाली तर प्रत्येक युवकांनी बाहेर यायला पाहिजे होतं. आज वसई विरारकरांनी अनेक जणांनी स्टोरी स्टेटस ठेवले आणि किती आपलं चुकतंय आपलं. तुम्ही आम्ही नेत्यांना दोष देतो, तुम्ही आम्ही लोकप्रतिनिधींना दोष देतो. अधिकार काय आपला? आपण काय करतोय? मी तुमच्यासमोर अशासाठी बोलतोय कारण कर्तृत्व करतोय. आज यशस्वी ताईसाठी, अक्षता ताईसाठी अनेक वेळेला कॅन्डल मार्च काढण्यात आला, मोर्चा काढण्यात आला. लक्षात घ्या, दुर्दैव वाटतंय. घटना बेलापूरला झाले, घटना उरणला झाले, मग आम्ही कशाला बाहेर यायचं? अहो, कलकत्त्याच्या महिलासाठी महाराष्ट्र बाहेर पडला ना, मग आपल्या मुलीसाठी आपण का बाहेर पडत नाही? प्रश्न आहे हा. युवकांनी, खास करून युवक, आवाज येतोय ना? बेंबीतून ओरडतोय, बेंबीतून. कुठला नेता नाही, तुमचा भाऊ म्हणून ओरडतोय. अनेक वेळेला संघर्षासाठी आम्ही बाहेर पडतो. फक्त काय होतं मी सांगतो, कोणाचा तरी बलात्कार होतो, 2 हप्ते स्टेटस ठेवले जातात, एक महिना चर्चा होते, परंतु त्यानंतर जैसे थे. मग पुन्हा एखादी कोणाची तरी यशस्वी निर्माण होते, पुन्हा कोणाचं तरी काहीतरी होतं, मग आपण जागृत होतो. ताई, बरोबर आहे का चुकीचं आहे? आपण कुठल्याही नेत्याला दोष देण्यापेक्षा स्वतः काय करतोय हे स्वतःला विचारा. तुमचं माझं कर्तृत्व काय, तुमचं माझं नेतृत्व काय? अशीच आमची माता असती सुंदर रूपवती, आम्हीही घडलो असतो सुंदर वदने शिव छत्रपती. या छत्रपतींच्या स्वराज्यात राहतो आपण. मग फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय करायचा? जोर जोराने बोलतो जय श्रीराम. अहो, तो श्रीराम एक वाणी, एक वाणी, एक वस्त्री आणि एक पत्नी होता. आज युवक तुम्हाला सांगतो, अनेक कपल झाले असतील, कोण कोणाच्या गर्लफ्रेंडला घेऊन आलं असेल. माझा एक प्रश्न आहे, येताना जेव्हा एक पुरुष घरातला आला तेव्हा त्याच्या आईला त्यांनी का सोबत आणलं नाही, त्याच्या बहिणीला सोबत का आणलं नाही? कारण कोणीतरी इथे जमा होते तेव्हा. अहो, आज कुठल्या पक्षाचा जर आंदोलन असतं तर अख्खा एक गजबजलेली गर्दी असते आपल्याला. परंतु दुर्दैव आहे आपल्या युवकांचं की आपल्याला प्रस्थापित आणि विस्थापितच पाहिजे. एखादा युवक किंवा युवती पुढाकार घेते, त्याला सपोर्ट करण्याची ताकद आपल्यामध्ये नाही. हे दुर्दैव आहे. आज खरंच वसई विरारची जनता केवढी ताई, किती संख्या आले, हे दुर्दैव आहे. तुम्हाला सांगतो, प्रत्येक माता भगिनीने, इथे उपस्थित असलेल्या युवकांनी एक जबाबदारी घ्यायची आहे. इलेक्शन येणार आहेत, तुमच्याकडच्या लोकप्रतिनिधीला पहिला विचारा की माझी बहीण सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? माझी आई बहीण सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही काय सर्व्हिलन्स क्रिएट करणार आहात? आपण कोणाला दोष देतोय? कुठल्याच नेत्याला मी दोष देणार नाही, कारण मीच प्रश्न विचारला नाही त्यांना, त्यांना मी दोष काय देऊ? तुमच्या येणाऱ्या कॉर्पोरेटरला तुमच्या विभागामध्ये किती सर्व्हिलन्स कॅमेरा लावले हे त्याचा हिशोब त्याच्याकडे मागा. बघा कसा बदल घडतोय. ही बदल घडवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, माझ्या युवकांमध्ये आहे. तुम्ही जर प्रश्न कराल तरच त्याच्यामध्ये काहीतरी होणार. आज काय होणार आहे? महिनोन महिने, महिनोन महिने हे चालत राहतात. आई काकी सांगतो तुम्हाला, ही घटना होते, युवक टाकतात स्टेटस स्टोरी, स्टेटस स्टोरी. कमसे कम त्या स्टोरीचे कमसे कम 500 अपलोडिंग असतील, पण त्या स्टोरीला स्टेटसला काय होत नाही. एक लक्षात घ्या, इथे जमा होऊन फक्त आपण आपला आवाज पोहोचू शकतो, परंतु करायचं असेल तर कर्तृत्व करा. प्रत्येक युवकाने आदरणीय गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, राष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट सगळ्यांनी पत्र लिहिण्याची आपल्यामध्ये आहे का पात्रता? एवढं पत्र गेली पाहिजे ना का त्यांचा पत्राचा अख्खा बॉक्स भरला पाहिजे, ओतला पाहिजे. जेव्हा हे पत्र लिहून आपली कृती करणार ना तेव्हा त्याचा फायदा होणार आहे. इथे जमा होऊन फक्त मी काय भाषण मारणार आहे, मी जनजागृती करणार आहे, पण माझी कृती गेली कुठे? युवकांना आपली कृती गेली कुठे? आपल्या बहिणीवरती बलात्कार होण्याची वाट बघतोय का? हा प्रश्न विचारा. आणि दुर्दैव असं, आज ज्या कलकत्त्यामध्ये ही घटना घडली त्या कलकत्त्याचे आदरणीय मुख्यमंत्रीच आंदोलन करतायत. हो, काय चाललंय? आणि त्या आंदोलनात उभी राहिलेल्या जनतेने का प्रश्न विचारला नाही मुख्यमंत्र्यांना? अहो, सरकार तुमची, गृहमंत्री तुमचं, मग तुम्ही आमच्यासोबत आंदोलन करून न्याय मागायला आले? काहीच नाही. राज्यामध्ये राज्याला अधिकार आहे. मी तर मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, इतिहास घडवण्याची संधी आहे तुम्हाला, आम्ही सर्व साथ देऊ. असा कायदा आणा की सगळ्या राज्यांनी तुमचं उदाहरण घेतलं पाहिजे. छत्रपतींचा चौरंगा आणा. काय आणा? काय आणा? म्हणून सांगतो, बलात्कारांना दाखवा इंगा. आता फक्त छत्रपतींचा चौरंगा, छत्रपतींचा. जागृत व्हा युवकांना विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमचा न्याय घडवून आणू शकता. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी सर्वेलन्स आहे का? Safety is a right, not a privilege. फार मस्त लिहिलंय ताईने. अहो, हे फक्त आपण काय करणार आहे, 2-3 मिनिटाचा खेळ.
असा खेळ खरा की असा असा गुलाल उधळला पाहिजे की या बलात्कारांना ना 100 ना 1000 वेळा विचार करता आला पाहिजे. पण तिरकीने बोलतोय, दुःख होतंय, माझी बायको आहे, माझी बहीण आहे, माझी आई आहे, उद्या त्यांच्यावरती असं घडलं तर काय करायचं? भीती वाटते कुठेतरी, ही भीती वाटते. आज कुठेतरी दुर्दैव वाटतं युवकांचं आपल्या. अहो खरंच ताईंचा आभार आहे. आज कुठेतरी जे पेटिशन आहे ते पेटिशन दाखल करताना तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या एरियामध्ये एक कर्तृत्ववान कर्तव्यनिष्ठ युवक म्हणून वाटचाल करा. भले इकडे 100-200 आपण जमलोय, पण त्याला इंटू 10 मल्टिप्लिकेशन करून आपल्याला हे पेटिशन पुढे घेऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर जे मला ऐकत असतील, घरी असतील, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपापल्याप्रमाणे प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याला आपली बहिणीसाठी आणि आपल्या आईसाठी एक अशी न्यायव्यवस्था आणण्यासाठी पत्र लिहा. ते खरं असेल तुमचं कर्तृत्व आणि या बलात्कारांसाठी सजा देण्यासाठी असेल तुमचं हे पुढे वाटचाल करणार मोठा इतिहास रचायची आता फार गरज आहे. खरंच विनंती करतो त्या प्रत्येक आईला, बहिणीला, निश्चित आपल्याला अश्रू येतात. आपण काय की वाट बघत असतो, माझ्या पोराची जोडला झाले असतं तर. म्हणजे काय होतं माहितीये का? हा नियम आहे आणि हा संस्कृतीचा नियम आहे. जोपर्यंत माझ्या फटका लागत नाही तोपर्यंत मी जागा होत नाही. त्याच्या लागलाय ना माझं काय होणार आहे? म्हणून महिला जी आई आहे, महिला जी बाई आहे, महिला जी ताई आहे आणि महिला जी कोणाची तरी पत्नी आहे, ज्या पुरुषाला तुम्ही अनेक गोष्टींसाठी दबाव टाकता त्याच पुरुषाला तुम्ही हक्काने दबाव टाका की माझ्या सुरक्षिततेसाठी तुला सुद्धा वाटचाल करायची आज गरज आहे. मी जे पत्र लिहिते ते पत्र तुला सुद्धा तेवढ्याच तातडीने लिहायचं आहे. ही भंकस नाही, मी खरंच सांगतो तुम्हाला, ही गोष्ट सिरियसली घ्यावी लागणार. प्रत्येकाने vasaivirar नाही तर अख्ख्या महाराष्ट्रापर्यंत तुमचा संदेश कसा जाईल त्यासाठी वाटचाल करा. हरकत नाही, ही सुरुवात आपण वसई फाटा करू. म्हणून या युवकांना सांगेल, जागृत राहा, सतर्क राहा. स्टेटस स्टोरी ठेवून कोणालाही न्याय मिळत नाही. स्टेटस स्टोरी ठेवून कोणाचाही उद्धार होत नाही. तुम्ही जेव्हा कृती कराल, तुमच्या कर्तृत्वाने कुठेतरी न्याय व्यवस्था हलेल आणि विश्वास आहे आपल्याला हे करण्यासाठी कोणाची वाट बघायची नाही. प्रत्येक राजकारणी तुमचा फायदा अशासाठी घेतो कारण तुम्ही कोणावरती तरी अवलंबून आहात. ज्या दिवशी तुम्हाला या डेमोक्रेटिक कंट्रीचा, दिस लोकशाही कंट्रीचा जेव्हा अधिकार समजेल आणि जेव्हा तुम्ही प्रश्न विचारायला सुरुवात कराल ना, प्रत्येक लोकप्रतिनिधींनी चांगलं काम केल्याशिवाय कोणी राहणार नाही. म्हणून प्रश्न विचारत नाही, विस्थापित आहेत त्यांच्या सोबत आहोत. अहो प्रश्न विचारा, वाटचाल करा आणि जिकडे चुकीचं होत असेल तिकडे आवाज उठवा. कोणाची वाट बघू नका, कोण येईल का, कारण मला भूक लागली तर मी जेवणार आहे, बाजूवाला मला घास देणार नाही, याची शाश्वती ठेवून आपल्याला वाटचाल करायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, सतर्क राहा आणि बलात्कारांना दाखवा इंगा. आता फक्त छत्रपतींचा छत्रपतींचा, छत्रपतींचा.